नमस्कार मित्रांनो, तर आपण दररोज देवपूजा करतो आणि देवांना कोणतेही फुलं का असेना, झेंडूची असो किंवा स्वस्तिकची असो, शेवंतीची असो, कोणती ना कोणती फुलं आपण देवांना वाहतो. आणि जर ते फुलं सुकली किंवा दुसऱ्या दिवशी जेव्हा पूजा करायची असते तेव्हा ते आपण निर्माल्य म्हणून काढून फेकून देतो. तर मग फेकायचं का? जे आपण एवढ्या श्रद्धेने आपण देवाला ते फुलं आपण वाहतो, मग ते निर्माल्य आपण फेकून का बरं द्यायचे? तर त्याचा आपण एक चांगला असा उपयोग आपण करणार आहोत, जेणे की तो आपल्यासाठी खूप उपयोगाचा आहे. तर ते जे निर्माल्य असतात ना, तर ते फुलं मी ना छान असे 3-4 दिवस ना उन्हात वाळवून घेतलेले आहेत, कारण की आता पाऊस पण नाहीये, छान ऊन पडत आहे. तर हे पहा, हे छान मी असे झेंडूचे फुलं आहेत, हे मी वाळवून घेतले आहेत. आणि ह्यात ना आंब्याचे पानं पण आहेत. म्हणजे कसं ना, कलश असतो ना आपल्या पूजेचा, तर मग तो कलशचे पानं तेही मी घेतलेले आहेत. जर तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही ह्याच्यामध्ये ना पेरूचे पानं सुद्धा घेऊ शकता. तर चला आपण पूजेसाठी, सॉरी, <laughs> आपल्याला धूप बनवण्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहून घेऊया. प्रथम तर महत्वाचे आहेत ही फुलं, जे की आपल्याला सुगंधी असा सुगंध देणार आहेत ते. तर हे पहा, इथे छान हे मी फुलं वाळवून असा चुरा करून घेतलेला आहे. ते पहा, आवाज येत असेल की किती छान वाळलेला आहे ते. आणि हे आहे नारळाचा जो वरचा भाग असतो ना, जे आपण देवाला फोडण्यासाठी हे करतो, हा घेतलेला आहे मी. हे पण आपल्याला लागणार आहे. ह्यानी छान बाइंडिंग येत असतं आपल्या धूपला. नंतर इथे घेतलेले आहेत लवंग, भरपूर अशा लवंग घेतलेले आहेत. आणि हा आहे तेजपत्ता, जे की हाही खूप छान असतो. नंतर आहे हे पहा, हे आहे एरंडल तेल, कॅस्टर ऑइल. नंतर हे आहे नीम ऑइल. <clears throat> नंतर हे आहे कापूर. त्या दिवशी माझा तो डीमार्टचा व्हिडिओ तुम्ही पाहिला असेल, कारण की मी भरपूर असं आणलेला आहे. आणि नंतर ही आहे चंदन पावडर, हे रोज वॉटर. आणि हे पहा, हे लोबान म्हणून असतं, हे ऑप्शनल आहे, जर भेटलं तर तुम्ही वापरू शकता, नाही तर नसलं तरी चालेल. हे ऑप्शनल आहे, काही हरकत नाही नसलं तरी. नंतर आपल्याला हे थोडंसं बाइंडिंग येण्यासाठी गहूचं पीठ लागणार आहे आणि ते चाळून घेण्यासाठी चाळणी, आणि थोडंसं आपल्याला तूप सुद्धा लागणार आहे. तर तूप पहा एवढं राहिलेलं आहे, कारण की ना आपण लाडू काल तुपामध्येच बनवलेला आहे, तर तूप बऱ्यापैकी कमी झालेलं आहे. तर अजून आपल्याला तूप बनवायचं आहे. तर चला आता आपण हे सगळं काय करायचं, हे सगळं आपल्याला ना मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं आहे, जेणे की ना ते छान असं बारीक स्मूथ पावडर होईल. तर आता वेळ न घालवता आपण हे काढून घेऊ.
हा छान अशी स्मूथ पावडर फाईन तयार होत आहे. तर असंच करून आपण हे सर्व काढून घेऊ. तर ही फुलं आपण थोडीशी आता हे शेवटचं आहे, तर ह्यातनं आपण हे तेजपत्ता आणि लवंग टाकून घेऊ, म्हणजे कसं ते बारीक निघेल, कारण ते सेपरेट फिरवलं की छान निघणार नाही. तर त्याच सोबत हे जे मी आणलेलं आहे तर हे सुद्धा आपण टाकून घेऊ, म्हणजे बारीक होऊन जाईल फाईन पावडर. 2 पॅक मी ह्याच्यात टाकत आहे, कारण की आपल्या धूपची क्वांटिटी जास्त आहे आणि हा एक पॅक मी ठेवत आहे. हे नारळाचं घेतलेलं आहे, तर आपण हे थोडंसं काढून फिरवून घेऊ. हे पहा, हे अशा प्रकारे निघालेलं आहे. तर
तसंच नाही येणार आता, बस झाला. नाही पडत आहे बोलला.
हे पहा, छान असं आपण सगळं काढलेलं आहे. तर फ्रेंड्स, आता आपल्याला कापूर फिरून घ्यायचा आहे, कारण की आपला हा जो कापूर आहे ना तो ओरिजिनल आहे. तर तो कशावरून समजायचा, तर हे पहा, जे हे असे कसेही स्क्वेअरमध्ये असे, म्हणजे ह्याला साईज नाही किंवा कोणताही असा शेप नाही, कशाही शेपमध्ये जो असतो ना तो प्युअर कापूर असतो. हे पहा, ह्यात आपण हे टाकू आणि हे परत एकदा आपण फिरवून घेऊ. तर आता हे मिश्रण आपण चाळून घेऊया. थोडं थोडं करून आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. आणि हे चाळून राहिलेला चोथा जो आहे ना तो फेकायचा नाहीये, तोही आपण रियूज करू शकतो, किंवा परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आणि एकदा चाळून घ्यायचं. आणि तरीही जो चोथा राहतो ना तो फेकायचा नाहीये, त्याचाच आपण एक वेळेस असं लावून घेऊ शकतो. थोडंसं त्याला अर्धवट पेट घेऊ द्यायचं आणि नंतर विझून तेही छान आहे.
चल मला 5 किलो.
पहा, हे एवढं हे निघालेलं आहे, जो हे एक्स्ट्राच आहे, ह्याला आपण परत एकदा मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. तर ह्यात सगळ्यात महत्वाचा जो घटक आहे ना तो आहे गव्हाचं पीठ. हे गव्हाचं पीठ आपल्याला थोडंसं टाकायचं आहे, जेणे की ह्याला छान अशी बाइंडिंग येईल, म्हणजे असं वेगळं वेगळं होणार नाही आणि एक असं मिसळून ते होतं. नंतर आपण टाकूयात हे नीम ऑइल, हे थोडंसं आपण टाकून घेऊ, कारण की यापासून आपल्याला बरेचसे फायदे होतात. नंतर आपण टाकून घेऊ थोडंसं कॅस्टर ऑइल, हे चंदन पावडर.
ह्याच्यात आपल्याला थोडंसं तूप टाकायचं आहे. ह्याच्यात रोज वॉटर टाकून घ्यायचं आहे. तुम्ही पाणीही वापरू शकता किंवा गंगाजलही वापरू शकता. तर हे ऑइल आहे जे की ह्यांच्या फ्रेंडनी दिलेलं आहे ते तिरुपतीवरून. आता हे माझ्या लक्षात नव्हतं, पण मैथिलीला ते आठवलं आणि मग ती म्हणे की मा हे आहे ते पण टाक. तर हे पण तिथून आणलेलं आहे तिरुपतीचं, जे की भगवंताचा आशीर्वाद आहे. तर हे पण आपण ह्याच्यात टाकून घेऊ. तर तिरुपती बालाजीचा आशीर्वाद आहे, तर हे पण आपण टाकून घेऊ. म्हणजे त्यांचे मित्र ना शिर्डीमध्ये, शिर्डी ते देवस्थानच्या तिथे संस्थांमध्ये आहेत. तर तिरुपतीवरून कोणीतरी प्रतिष्ठित व्यक्ती आलेली, तर त्यांचा इथे खूप छान पाहुणचार झालेला. तर त्यांनी तिथून पाठवलेलं होतं त्यांच्यासाठी, मग त्याच्या ह्याच्यातून त्यांनी ह्यांना दिलेलं. छान असं मळून घेऊ.
मा ऐक ना.
बेटा हे पहा, छान असं हे बनलेलं आहे. जवळून घेऊ ते. ह्यात आपण गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, त्यामुळे छान अशी बाइंडिंग आलेली आहे. जर वाटलंच तर तुम्ही अजून थोडंसं ऍड करू शकता आणि रोज वॉटर किंवा गंगाजल किंवा आपल्या साध्या पाण्यानेही आपण हे करून घेऊ शकतो. तर हे पहा, तर आपण ह्याची आता एक धूपकाडी बनवून घेऊया. जर तुमच्याकडे ते मोल्डर असेल ना तर त्या मोल्डमध्ये तुम्ही बनवून घेऊ शकता, पण माझ्याकडे ते नाहीये. हे पहा, त्याला तर हे पहा, छान असं आपल्याला हे धूपकाडी बनवून घ्यायची आहे आणि वरती हे असं निमुळतं घ्यायचं आहे. फोटो पण घे एक. तर म्हणजे हे निमुळतं ह्याच्यासाठी की जेव्हा आपण ह्याला अगरबत्ती हे करू काडीपेटी लावू ना, तेव्हा छानपैकी ते पटकन पेट घेईल तसं. तर हे पहा किती सुंदर झालेलं आहे. अशाच करत आपण सर्व बनवून घेऊ.
मी चक्कर यायला लगेच आबा.
चला तर मग एक एक करून हे सर्व आपली धूप कांडी तयार झालेली आहे. तर हे पहा किती सुंदर आणि किती छान झालेले आहेत ते. हे परीनी आणि मी हे थोडंसं आम्ही थोडंसं वेगळं केलेलं आहे. त्यामध्ये आपण कपूर टाकून ते त्यांना पेटवू शकतो. तर हे पहा किती सुंदर झालेलं आहे. तर आपण आता ह्याला 2 ते 3 दिवस कडक उन्हात ठेवायचं आहे. <clears throat> आज आपण आता रात्र झालेली आहे, त्यामुळे आज आपण हे घरातच ठेवूया, कारण की सकाळी सकाळी कसं ना सगळं ते दवबिंदू पडले जातात ना, त्यामुळे मग हे अजून ओलं होण्याची शक्यता आहे. त्यासाठी मग आता हे रूम मध्येच ठेवायचं आहे आणि सकाळी सकाळी आपण हे उन्हात ठेवू. 2 ते 3 दिवस हे उन्हात ठेवून नंतर मग आपण हे वापरू शकतो. तर चला आता आपण हे वाळण्याची वाट पाहूया.